दरम्यान पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, भ्याड हल्ला झाला आणि याचा आता निषेध करण्यात येतोय. त्याचबरोबर मोर्चा काढ
ये सब कश्मीरियों को ये जंग लड़ना है। इंशाअल्लाह इस जंग में हम कामयाब होंगे, लेकिन जब तक जिंदा है इंसानियत को जिंदा रखेंगे। अपनी जान भी देना पड़ेगा वो देंगे, लेकिन कश्मीरियत पर आंच नहीं आने देंगे। मैं समझता हूँ मेरी उम्र साठ साल है, मैंने ऐसा बदतरीन से बदतरीन दिन जिंदगी में नहीं देखा जो मैंने देखा है कल। जो वायरल हो गई वो क्लिप, वो हमारी बेटी, वो हमारे भाई कैसे तड़पते थे, पानी के लिए भी उसको तरसते थे, पानी के लिए तरसते थे। हमने कल से कसम खुदा की कुछ नहीं खाया, क्योंकि हम भी इंसान हैं। ऊपर वाले ने सबको पैदा किया, चाहे हिंदू मुसलमान सिख ईसाई, इंसान की कदर वही जानता है। और हम एक दूसरे की कदर नहीं जानते। जिसको पैदा करना पड़ा है वही इंसान की कदर जानता है। बाकी।
सध्या आपण पाहतोय स्थानिकांचा आक्रोश झालेला आहे. अजूनही अनेक पर्यटक काश्मीर खोऱ्यातच अडकलेले आहेत. त्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. पर्यटक दहशतीच्या छायेत आहेत. सध्या आपण पाहतोय सर्वत्र याच बातमीची चर्चा आहे, याच घटनेची चर्चा आहे. काश्मीरमध्ये तणावाचं वातावरण आहे आणि स्थानिकांनी या हल्ल्याचा निषेध केल्याचं पाहायला मिळतंय. सुरक्षा यंत्रणा आता अलर्ट मोडवर गेल्याचं पाहायला मिळतंय. अनेकांचा जीव गेलेला आहे. अठ्ठावीस जण मृत्युमुखी पडलेले आहेत. अगदी निष्पाप जीव होते ज्यांना अगदी निर्घृणपणे मारलं गेलं, धर्म विचारून त्यांना मारलं गेलं आणि त्यांच्या कुटुंबियांसमोर मारलं गेलं. त्यामुळे आता या घटनेचा संताप होताना पाहायला मिळतोय. अगदी लहानग्यापासून अगदी वृद्धांपर्यंत या घटनेची चर्चा सध्या संपूर्ण देशभर सुरू आहे.